नमस्कार. श्रीवामनराज प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या अक्षय वाङ्मयमाला या ग्रंथमालिकेतील श्री गुरुचरितम अर्थात द्विसाहस्त्री श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आपण आज बघणार आहोत. परमहंस परिव्राजकाचार्य श्री थोरले महाराज यांनी माणगाव येथे इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये भगवान श्री दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेवरून अवघ्या बारा दिवसात हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. दोन हजार ओव्यांच्या या ग्रंथात तेवीस अध्याय आहेत. या ग्रंथाच्या प्रथम तेरा अध्यायांमधून ज्ञानयोग, चौदा ते अठरा अध्यायांमधून कर्मयोग आणि एकोणीस ते तेवीसमध्ये भक्तियोग प्रतिपादन केलेले आहेत. मराठी श्री गुरुचरित्रातील सर्व कथाभाग याही ग्रंथात आला आहे. या व्यतिरिक्त यदू, प्रल्हाद व कार्तवीर्य यांना भगवान श्री दत्तात्रय प्रभूंनी केलेला उपदेशही चौथ्या अध्यायात वर्णिलेला आहे. प्रस्तुत ग्रंथ राष्ट्रीय पंडित आदरणीय कैलासवासी श्री विनायक काका देसाई यांनी भाषांतराचे काम अत्यंत प्रेमाने आणि चिकाटीने संपन्न केले आहे. ग्रंथाचा काही भाग बघूया. अद्भुत ग्रंथ सामर्थ्य अंगी मिरवणारा हा ग्रंथराज कल्पवृक्षासमान असून शरणागताला कैवल्यदान देण्यासही पूर्ण समर्थ आहे. याचे वाचन, पारायण, मनन करून समस्त सज्जन साधक आपापले कल्याण साधून घेतील अशी खात्री आहे, असे परमपूज्य श्री शिरीषदादा सांगतात. धन्यवाद.